नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. मागील काही दिवसापासून मराठवाड्यात आणि विशेषतः परभणी जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकरी पुरता कोलमडला आहे. हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गानं हिरावून घेतला आहे. त्यामुळे आता खायचं काय असा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये परभणीचा भूमिपुत्र संकर्षण कऱ्हाडे यांनी शेतकऱ्यांना भावनिक साद घातली आहे.
नमस्कार, माझं नाव संकर्षण कऱ्हाडे, मी मराठवाड्यातला आहे, परभणीचा आहे आणि हा व्हिडिओ मी अत्यंत काळजीने, जबाबदारीने आणि तळमळीने करतो आहे. मी गेल्या काही दिवसांमध्ये बातम्यामध्ये आणि व्हॉट्सअपवरती येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मराठवाड्यातली पूर परिस्थिती पाहतो आहे. ज्या पद्धतीने उभ्या राहिलेल्या पिकांमध्ये कमरे एवढं पाणी शिरलेलं आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, बऱ्याच प्रकारची पिकं आहेत, सगळी म्हणजे वाया गेलेली आहेत. शेतकरी हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा गेलेला आहे आणि हे फार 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 क्लेशदायक आहे. आता मी मुंबईत राहून तिथे येऊन तर काही मदत नाही करू शकत, म्हणून मी आज सकाळी परभणीच्या माझ्या जिल्हाधिकारी साहेबांशी बोललो, कलेक्टर साहेबांशी, आणि त्यांनीही तात्काळ तत्परतेने मला एक नंबर दिला. मी माझ्याकडनं फुल न फुलाची पाकळी माझ्या परभणीसाठी, माझ्या मराठवाड्यासाठी जमा करण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत पोहोचेल, मग ते माझ्या क्षेत्रातले माणसं असतील किंवा जगभरातले कुठल्याही क्षेत्रात काम करणारे कुठलाही मराठी माणूस असेल, त्याला जर वाटलं की माझ्या मराठवाड्यासाठी, माझ्या परभणीसाठी काही करावं, तर त्यांनी मदत करा. यातनं नक्की त्यांना एक उभारी मिळेल, धीर मिळेल. आणि राहिला प्रश्न सगळ्यात शेवटी, व्हिडिओच्या शेवटी शेतकऱ्यांसाठी माझी तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे, तुम्ही संयम सोडू नका. हे म्हणणं सोपं आहे, पण लेकरासारखं वाढवलेलं पीक जेव्हा निस्तनाभूत होतं तेव्हा त्याचं काय वाटू शकतं याची मला कल्पना आहे. तुम्ही थोडा संयम ठेवा, तुमच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ नका. ते तुम्ही करून घेतलं तर तुम्ही पिकवलेलं अन्न आम्हाला गोड लागणार नाही. हे तळमळीने आमचं सांगणं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही थोडा संयम ठेवा, सगळं चांगलं होईल. बांधावर बसा, पडणाऱ्या पाण्याकडे बघा. पुढच्या वर्षी हेच पाणी तुम्हाला साथ देईल, त्रास देणार नाही. हा माझा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. थोडा धीर धरा आणि ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांनी खाली कलेक्टर साहेबांनी जबाबदारीने दिलेल्या या नंबरवरती, अकाउंट नंबरवरती तुमची मदत पाठवा. मी माझ्याकडनं थोडी पाठवतोय. माझा मराठवाडा, माझी परभणी, माझी तळमळ आहे. सगळं छान होईल, काही काळजी करू नका. आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. जगात जर्मनी, भारतात परभणी.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.